10 तारखेला केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली बैठक झाली होती, ज्या बैठकीत आज म्हणजे 14 ऑक्टोबरला मोर्चा निघणार आहे महाबोधी महाविहाराच्या मुक्ती आंदोलनासाठी हे ठरलं होतं आणि त्याचनुसार आजच्या दिवशी म्हणजे 14 ऑक्टोबरला हा मोर्चा निघाला आहे. मेट्रो जे चर्चगेट CSMT साईडला जे मेट्रो थिएटर आहे तिथपासून हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे आणि पुढे जाऊन हा मोर्चा कुठपर्यंत जातो हे पाहणं निश्चितच आपण आता पाहणारच आहोत. या दरम्यान त्या दरम्यान तुम्ही पाहू शकता की मोठ्या संख्येने जे आहेत ते या ठिकाणी आंदोलक जे आहेत ते सामील झालेले आहेत. अनेक बौद्ध आणि आंबेडकरी समाजाचे जनता जी आहे ती या आंदोलनात सामील झालेली आहे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. जो ॲक्ट होता, मंदिर समितीचा जो ॲक्ट होता तो रद्द करावा यासाठीचा हा आंदोलन हे यासाठी छेडण्यात आलेलं आहे, ज्याचं नेतृत्व रामदासजी आठवले करतात. आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपण पाहिलं की रामदासजी आठवले जे आहे ते या ठिकाणहून गेले, मोर्चामध्ये ते देखील सामील झालेत. त्यांच्यासोबत प्रमुख म्हणून अनेक महत्त्वाच्या संघटनांचे प्रमुख आणि नेते मंडळी देखील उपस्थित आहेत, जसे अविनाश म्हात्रे म्हणा किंवा खासदार वर्षाताई गायकवाड देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर राजेंद्र गवई जे आहेत ते उपस्थित आहेत आणि अशा प्रकारे अनेक प्रमुख नेत्यांची या ठिकाणी संयुक्त जे आहे मोर्चा जो आहे तो या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जो आहे अनेक राजकीय पक्ष देखील या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. असा संयुक्त मोर्चा हा काढण्यात आलेला आहे, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, त्याचबरोबर भाजप जे आहे ते अशा अनेक मोर्चा, अनेक पक्षांचा जो आहे तो संयुक्त मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. आणि या मोर्चानंतर आता महाबोधी महाविहाराला घेऊन नेमका काय निर्णय घेतला जाणार आहे याकडे सध्या सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामॅन चतुर्वेदीसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.